नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. खरं तर आज आपल्या ग्रुपवर मला वाटतं वेळ आता 3:30 वाजलेले आहेत रात्रीचे. आज एवढा माझ्यासाठी आनंदाचा दिवस आहे की मी 3:30 वाजता सुद्धा रात्री एवढ्या आनंदामध्ये जागी आहे. खरंच महिला शक्तीमधील सर्व महिलांना आणि माझ्यासोबत असलेल्या सर्व महिलांना, मला साथ देणाऱ्या माझ्या भावांना, माझ्या मित्रमैत्रिणींना, खरंच आज मला इतकं म्हणजे सांगायची उत्सुकता आहे की मला शब्दच कमी पडतात आहे. खरं तर तुम्हाला मी दाखवते, हा माझा एबी फॉर्म. भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवार म्हणून आज माझी निवड झालेली आहे आणि खरंच ह्या गोष्टीचा मला खूप अभिमान वाटतो की आज पक्षाने मला ह्या योग्य समजलेला आहे, कारण हा माझा कामाचा पुरावा आहे. हा जो पक्षाचा एबी फॉर्म आहे, खरंच हा माझ्या कामाचा पुरावा आहे. मी जेवढी 7-8 वर्षापासून जेवढी मेहनत पक्षासाठी घेतलेली आहे, समाजासाठी घेतलेली आहे, महिलांसाठी घेतलेली आहे, आज तुमच्या सगळ्यांमुळे हा माझ्या कामाचा एक मला छान पद्धतीने पुरावा भेटलेला आहे. आणि मी सगळ्या महिलांना विनंती करते की उद्या सकाळी ठीक 9 वाजता भारतीय जनता पार्टी कार्यालय आपलं आम्रपाली बुद्ध विहाराच्या बाजूला भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये तुम्हाला सर्वांना उपस्थित राहायचं आहे. मला एक सपोर्ट देण्यासाठी किंवा मला साथ देण्यासाठी आपण सर्वजण मिळून नगरपालिकेमध्ये एक उमेदवार अर्ज आपण भरूया. आणि मी भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवार ज्योती कालिदास डोंगरे. जय भीम. जय.